Shirdi police ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास दोन ठिकाणी चोऱ्या तर एका शेतकऱ्याला शेतात पाणी भरत असताना पिंपळवाडी येथील शेतकऱ्याला जबरी तीन अज्ञातांनी जबरी मारहाण केली असून या मारहाणीत शेतकरी गंभीर जखमी झाला असून शेतकऱ्यावर साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिंपळवाडी येथील ग्रामदैवत असणारे हनुमान मंदिराची दानपेटी चोरट्यांनी लांबवली. पिंपळवाडी येथील शेतकरी छबुराव भडांगे या शेतकऱ्याला तीन अज्ञातांनी मारहाण केली असून शिर्डीतील निमगाव कोऱ्हाळे येथील हाऊसिंग सोसायटीमध्ये घरफोडी करत सोन्यासह 2.5 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. याबाबत शिर्डी पोलिसात निमगाव कोऱ्हाळे येथील राहुल ओहोळ यांनी तक्रार दाखल केली असून शिर्डी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे.
माझं नाव राहुल प्रकाश ओहोळ. मी साईबाबा संस्थान ट्रस्टमध्ये मेल नर्स म्हणून साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला कार्यरत आहे. मी उज्जैन या ठिकाणी देवदर्शनासाठी गेलो होतो आणि ह्या घरामध्ये शहाणे हाऊसिंग सोसायटी ह्या घरामध्ये मी गेल्या 5 ते 6 वर्षापासून ह्या घरामध्ये राहतो. ह्या घरामध्ये माझी पत्नी व मी आम्ही दोघंच जण राहतो. मी बाहेर देवदर्शनासाठी बाहेरगावी गेलेलो होतो उज्जैनला आणि माझी मिसेस ती पण स्टाफ नर्स आहे, ती नाईट ड्युटीला गेली होती. मी उज्जैनहून दर्शन घेऊन पहाटे 4:30-5च्या दरम्यान घरी आलो. घरी आलो असता माझ्या असं लक्षात आलं की घरामध्ये कुणीतरी आहे किंवा घराचं लाईट वगैरे चालू होतं. म्हणून मी माझ्या मिसेसला फोन केला तर ती म्हटली मी नाईटला आहे. मग ती जर नाईटला आहे तर घरात कोण आहे असं माझ्या मनात प्रश्न पडला. म्हणून मी लाईट वगैरे बघितले आणि दरवाजा ढकलण्याचा प्रयत्न केला तर हा जो मुख्य दरवाजा आहे हा आतमधनं बंद होता. म्हणून मी मागच्या दरवाजाने गेलो तर मागचा दरवाजा उघडा होता. मी घरात आतमध्ये गेलो तर घरात माझं पूर्ण सामान अस्तव्यस्त केलेलं होतं आणि अस्तव्यस्त केल्यानंतर माझं कमीत कमी 2-2.5 तोळे सोनं व घरामध्ये 20 ते 25 हजार रुपये कॅश ही नाहीशी झालेली आहे. हे प्रथमदर्शनी माझ्या लक्षात आलेलं आहे.
शिर्डी पोलिसांनी तुम्ही तक्रार दाखल केली आहे का?
शिर्डी पोलीस स्टेशनला मी लगेच तक्रार दाखल केली. शिर्डी पोलीस स्टेशनचे लोक तातडीने आले, त्यांनी संपूर्ण माहिती घेतली, व्हिडिओ काढला आणि माझी तक्रार त्यांनी नोंदवून घेतलेली आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.